सर्व शिक्षक बांधवांना माझा नमस्कार. सन 2025-26 पासून महाराष्ट्र शासनाने इयत्ता चौथी आणि सातवीकरिता ShishyavruttiPariksha सुरू केलेली आहे. काही वर्षांपूर्वी इयत्ता चौथी आणि सातवीला ही परीक्षा होती. त्यानंतर इयत्ता पाचवी आणि आठवीकरिता ही परीक्षा सुरू केली आणि पुन्हा एकदा एक धोरणात्मक चांगला निर्णय घेऊन शासनाने पुन्हा एकदा ही परीक्षा इयत्ता चौथी आणि सातवीकरिता सुरू केलेली आहे. आता या चौथी आणि सातवीचे फॉर्म भरण्याची सुविधा पोर्टलवरती उपलब्ध झालेली आहे आणि फॉर्म भरण्यापूर्वी शाळा नोंदणी करणं अतिशय गरजेचं आहे, कारण ज्या शाळा इयत्ता चौथीपर्यंत आहेत त्या शाळांकरिता हा आजचा व्हिडिओ अतिशय महत्त्वपूर्ण आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि विद्यार्थ्यांचे फॉर्म भरण्यापूर्वी आपली शाळा नोंद असणे गरजेचे आहे आणि ही नोंद कशी करायची या संदर्भातचा हा व्हिडिओ आहे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आता आपण नोंदणी कशी करायची या संदर्भात एक व्हिडिओ प्रात्यक्षिक पाहणार आहोत. सर्वप्रथम गुगलवरती MSC Pune हे महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुण्याची वेबसाईट आहे, ते सर्च करायचे आहे. सुरुवातीलाच पहिला टॅब येईल, त्या टॅबवरती क्लिक करायचं आहे. या ठिकाणी ShishyavruttiPariksha 2026 आणि 2025 हे दोन टॅब दिसतील, त्यातील 2026 या टॅबवरती आपण क्लिक करायचं आहे. या ठिकाणी तुम्हाला इयत्ता चौथी व सातवी ShishyavruttiPariksha 2026 करिता नोंद करायची असेल तर एक टॅब आणि पाचवी आणि आठवी शिष्यवृत्ती परीक्षेसाठी एक वेगळी टॅब, ह्या दोन टॅब वेगवेगळ्या आहेत. आपल्याला इयत्ता चौथी आणि सातवी परीक्षेसाठी नोंदणी करायची आहे म्हणून पहिल्या टॅबवरतीच क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर आपणासमोर एक नवीन विंडो ओपन होईल. या ठिकाणी आपल्याला एक सूचना पाहायला मिळेल. इयत्ता चौथी व इयत्ता सातवी एप्रिल 2026 करिता शाळा नोंदणी व नियमित शुल्कासह विद्यार्थी आवेदनपत्र भरण्याची अंतिम मुदत ही 2 फेब्रुवारी 2026 पर्यंत आहे आणि आपल्याला 200 रुपयाचं शाळा नोंदणी शुल्क भरायचं आहे. आणि ज्या शाळांचं इयत्ता पाचवी आणि आठवीसाठी शाळा नोंदणी शुल्क भरलेलं आहे त्यांनी पुन्हा या ठिकाणी नोंदवताना शाळा नोंदणी शुल्क भरण्याची आवश्यकता भासणार नाही. त्याची सूचनासुद्धा बघा खालती आहे. इयत्ता पाचवी व इयत्ता आठवी ShishyavruttiPariksha 2026 साठी ज्या शाळांनी शाळा संलग्नता शुल्क भरलेले असेल त्या शाळांना इयत्ता चौथी व इयत्ता सातवीसाठी पुन्हा शाळा संलग्नता शुल्क भरण्याची आवश्यकता असणार नाही.
आता डाव्या बाजूला टॅब आहे शाळा नोंदणीचा, त्या ठिकाणी आपण शाळा नोंदणी अगोदर करायची आहे, नंतर आपल्याला लॉग इनसाठी युजर ID password मिळेल. त्यापूर्वी आपल्याला शाळा नोंदणी करणे गरजेचं आहे. या ठिकाणी लाल रंगामध्ये एक नवीन टॅब दिसते, त्यावरती आपण क्लिक करून शाळा नोंदणी कशी करायची आणि शाळा माहिती प्रपत्र कसं भरायचं या संदर्भात एक PDF स्वरूपात सूचनापत्र आहे, ते आपण काळजीपूर्वक वाचायचं आहे. या परिपत्रकाच्या मार्गदर्शक सूचनेनुसारच आपला आजचा व्हिडिओ आपण तयार केलेला आहे. यातील माहितीला अनुषंगून जे महत्त्वाचे मुद्दे आहेत ते अधोरेखित करून आपण आजचा व्हिडिओ तयार करत आहोत. ह्या सर्व सूचना आपण काळजीपूर्वक वाचून घ्यायच्या आहेत. यानंतर बघा, आपल्याला शाळा नोंदणी ओनली चौथी आणि सातवी, फक्त चौथी आणि सातवीसाठीच नोंदणी आपल्याला इथं करायची आहे. या ठिकाणी आता तुम्ही UDISE code टाकला, जर तुमची शाळा नोंदणी असेल तर पुढील माहिती भरता येईल, पण शाळा नोंदत नसेल तर मात्र आपल्याला या ठिकाणी प्रविष्ट केलेला UDISE code नोंदणीकृत नाही, कृपया आवश्यक तपशील भरा. तर आपल्याला खालील सर्व माहिती भरायची आहे, शाळा नोंदणी करायची आहे. आता या ठिकाणी शाळेचं नाव आपल्याला इंग्रजीमध्ये कॅपिटल अक्षरामध्ये पूर्ण आणि व्यवस्थित नाव UDISE प्रमाणे, आपलं UDISE पोर्टलला जसे नाव असेल त्याप्रमाणे आपल्याला या ठिकाणी शाळेचं पूर्ण नाव कॅपिटल अक्षरामध्ये स्पेलिंग न चुकता लिहायचं आहे. त्यानंतर आपल्या शाळेचा जो पत्ता आहे तो पत्ता देखील इथं अचूकपणे नोंदवायचा आहे. यामध्ये गावाचं नाव, पोस्ट, तालुका, जिल्हा या सर्व बाबींचा समावेश यात करावा. त्यानंतर खालचा जो टॅब आहे तो म्हणजे पिनकोड. आपल्या शाळेचा पिनकोड, आपली शाळा ज्या भागामध्ये आहे त्या गावाचा पिनकोड आपण नोंदवायचा आहे. शाळेचं नाव चुकता कामा नये, व्यवस्थित चेक करून आपण ते नाव भरायचं आहे. त्यानंतर आपण या ठिकाणी जिल्हा नाव यादीमधून आपण आपल्या जिल्ह्याचं नाव सिलेक्ट करायचं आहे. त्याखाली आपोआप आपल्याला त्या जिल्ह्यातील तालुक्यांचे नाव येतील, त्यातील आपला तालुका निवडायचा आहे. त्यानंतर या ठिकाणी आपल्याला मुख्याध्यापकांचा किंवा प्राचार्याचा मोबाईल क्रमांक नोंदवायचा आहे. हा मोबाईल क्रमांक कार्यरत असावा, कारण याच मोबाईल नंबरवरती आपल्याला युजर ID आणि पासवर्ड येतो.
कन्फर्म करण्यासाठी तोच मोबाईल नंबर पुन्हा एकदा नोंदवायचा आहे. या ठिकाणी आपलं शाळेचा ईमेल ID किंवा मुख्याध्यापकांचा जो ईमेल ID असेल, जो चालू असेल तो ईमेल ID आपण या ठिकाणी नोंदवायचा आहे. आणि खाली आपल्याला एक शाळेच्या लेटर हेडवर संबंधित मुख्याध्यापकांच्या सही व शिक्क्यासह उपरोक्तप्रमाणे माहिती इंग्रजीमध्ये. आता ही जी सर्व माहिती आपण टाईप केलेली आहे तीच माहिती एक शाळेच्या लेटर पॅडवरती एका कागदावरती लिहायची आहे आणि त्याखाली मुख्याध्यापकाची सही व शिक्का करून या ठिकाणी त्याचा फोटो PDF स्वरूपात किंवा JPG किंवा PNG स्वरूपात 100 KB पेक्षा कमी साईज असणाऱ्या स्वरूपात आपल्याला या ठिकाणी अपलोड करायचा आहे. आपण त्याचा नमुना देखील आता पाहूया. या ठिकाणी या पद्धतीचा एक नमुना अर्ज आहे. माननीय आयुक्त, महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे, अर्जदार मुख्याध्यापकाचं नाव लिहायचं, खाली विषय लिहायचा आणि त्याखाली सर्व माहिती जी आहे ती या स्वरूपामध्ये आपण इंग्रजीमध्ये टाईप करायची आणि खाली मुख्याध्यापक सही शिक्का करायचा आहे. आता हीच फाईल आपल्याला त्या ठिकाणी अपलोड करायची आहे. याची साईजसुद्धा बघा आपण 94.4 KB म्हणजे 100 KBपेक्षा कमी असावी. आता या ठिकाणी आपण ते अपलोड करूया. चूज फाईलवरती क्लिक करा, ज्या ठिकाणी आहे त्या ठिकाणी ब्राउज करा, ओपन म्हणा. या ठिकाणी आपली फाईल अपलोड झालेली आहे. डाव्या बाजूला निळ्या रंगामध्ये व्ह्यू हा छोटासा टॅब येतोय, त्याच्यावर क्लिक केल्यानंतर आपण जी फाईल अपलोड केली आहे ती एकदा पुन्हा चेक करा, ब्लर आले आहे का, व्यवस्थित दिसते का, पूर्ण आले आहे का. तर या ठिकाणी आपली फाईल अपलोड झालेली आहे. आता आपण सर्व माहिती पुन्हा एकदा काळजीपूर्वक चेक करायची आहे. आपल्या शाळेचा UDISE code बरोबर आहे का, शाळेचं नावाची स्पेलिंग अचूक आहे का, त्यानंतर पत्ता पहा, त्याखाली आपल्या शाळेचा पिनकोड आहे तो पिनकोड आपण काळजीपूर्वक तपासा आहे. जिल्हा तालुका आपण व्यवस्थित निवडला आहे का ते देखील पाहायचं आहे आणि मोबाईल नंबर आणि ईमेल ID हे दोन गोष्टी अतिशय महत्त्वाच्या आहेत. सर्व माहिती बरोबर असल्यानंतर आपण सबमिट या बटनावरती क्लिक करायचं आहे. तुम्हाला या ठिकाणी एक सूचना येईल, भरलेली माहिती बरोबर असल्यास येस करा, नसेल तर नो करा आणि एडिट करा. आपण माहिती भरली आहे. शाळेच्या नोंदणीसाठीचे अर्ज यशस्वीरित्या सादर करण्यात आले आहे. कृपया 2 तासानंतर शाळेची नोंदणी करण्याचा प्रयत्न करा. आता हे 2 तास कुठले, तर आपण संध्याकाळी भरलं तर लगेच होणार नाही 2 तासात, तर दिवसा म्हणजे कार्यालयीन वेळेत 2 तासानंतर हे तुमची शाळेची नोंदणी होते.
आता आपण जर या ठिकाणी शाळा नोंदणी करण्याचा प्रयत्न केला तर खाली तुम्हाला एक सूचना येईल, शाळेची नोंदणी प्रक्रिया सुरू आहे, कृपया 2 तासानंतर शाळेची नोंदणी करण्याचा प्रयत्न करा. म्हणजे आपण आज संध्याकाळी केलं तर उद्या करू शकतो किंवा दिवसा जर केलं तर एक 2-3 तासामध्ये आपल्या शाळेची नोंदणी होऊन जाईल. आता आपण 2 तासानंतर प्रयत्न करूयात. पुन्हा मी एकदा टॅब ओपन केलेला आहे, पुन्हा शाळा नोंदणीवर क्लिक केलं आहे आणि 2 तासानंतर मी पुन्हा या वेबसाईटवर आलेलो आहे. आता या ठिकाणी मी माझ्या शाळेचा UDISE पुन्हा नोंदवतोय. जर नोंदणी झाली असेल तर माझी आपोआप माहिती आलेली आहे. पहा इथं खाली माझ्या शाळेची नोंदणी झालेली, म्हणजे पूर्ण नोंदणी झालेली नाही, सुरुवात आलेली आहे. आता तिथून पुढे अजून आपला फॉर्म भरायचा आहे. या ठिकाणी तुम्हाला ही शाळा तुमची बरोबर असेल तर येस करा, नसेल तर नो करा आणि पुन्हा नोंदणी करा. परंतु आता इथं आपण जे UDISE code योग्य टाकला असेल तर आपोआप बरोबर येतं. या ठिकाणी शाळा व्यवस्थापनाचे प्रकार आहेत. आपला जो जे शाळा व्यवस्थापन आहे ते निवडा. जिल्हा परिषद शाळा व्यवस्थापन प्रकार निवडल्यानंतर बाय डिफॉल्ट आपल्याला महाराष्ट्र शासनाचा अभ्यासक्रम जो आहे तो बाय डिफॉल्ट येतो, त्या ठिकाणी तुम्ही बदल करू शकत नाही. आता माध्यम निवडताना काळजीपूर्वक निवडा. शाळेत जे माध्यम आपण शिकवतो ते माध्यम निवडा. एकापेक्षा अधिक माध्यम इथं निवडू शकता. या ठिकाणी माझ्या शाळेचं माध्यम मराठी आहे, त्यामुळे मी मराठी नोंदवलेलं आहे. आता आपल्याला खालचा जो टॅब आहे तिथं शाळेचा प्रकार नोंदवायचा आहे. आपली शाळा जर कोणत्याही प्रकारची आश्रमशाळा नसेल तर आपण आश्रमशाळा व्यतिरिक्त शाळा हा शेवटचा पर्याय निवडायचा आहे आणि आश्रमशाळा असेल तर वरच्या 3 मधले योग्य कुठलं आहे ते नोंदवायचं आहे. तर शेवटचा टॅब मी निवडतोय. माझी शाळा जिल्हा परिषद शाळा आहे, ते आश्रमशाळा नाही, त्यामुळं या ठिकाणी शहरी आणि ग्रामीण यापैकी जो टॅब तुमचा योग्य पर्याय असेल तो निवडा. हां, या ठिकाणी आता तुमचा शाळेचा ईमेल ID नोंदवायचा आहे. हा ईमेल ID काळजीपूर्वक नोंदवायचा आहे, कारण या ईमेल IDवरती तुमचं युजर नेम आणि पासवर्ड प्राप्त होईल आणि त्याचा वापर करून तुम्ही शाळा लॉग इन करू शकता आणि विद्यार्थ्यांचे फॉर्म भरू शकता. इथं तुम्ही बंद असलेला चुकीचा ईमेल ID नोंदवू नका. शाळेमध्ये इंटरनेट कनेक्शन आहे का, येस म्हणा. आता या ठिकाणी आपल्याला शाळेचा पूर्ण पत्ता नोंदवायचा आहे. आपण यापूर्वी फॉर्म भरताना जो पत्ता भरला आहे तो इथं वरती आलेला आहे. आता गावाचं नाव, खाली पोस्टाचं नाव पुन्हा एकदा टाईप करायचं आहे. जिल्हा आपोआप आलेला आहे. आपण सुरुवातीला शाळा माहिती प्रपत्र भरताना निवडला होता तो जिल्हा पुन्हा इथं आलेला आहे. पिनकोड आपोआप आलेला आहे. इथं आता दूरध्वनी क्रमांक STD कोडसह टाकायचा आहे. जर आपल्या शाळेचा नसेल तर आपण इथं 000 नोंदवू शकता.
आपण इथं आपल्याकडे नसेल तर 00 नोंदवा, कारण ते अनिवार्य टॅब आहे, त्यामुळे तिथं आपल्याला काही ना काही भरावं लागणार आहे. आता शाळा संलग्नता शुल्क जे आहे 200 रुपये, ते आपण नंतर ऑनलाईन हे फॉर्म भरल्यानंतर ऑनलाईन भरायचं आहे. या ठिकाणी मुख्याध्यापकाची माहिती आपण कॅपिटलमध्ये भरायची आहे. सुरुवातीला आडनाव आहे, त्यानंतर नाव आहे आणि त्यानंतर मधले नाव म्हणजे वडिलांचं नाव. आता याखाली मुख्याध्यापकांचा मोबाईल नंबर आपण शाळा माहिती प्रपत्र भरतेवेळी भरला तो आपोआप आलेला आहे आणि तोच पुन्हा खाली एकदा व्यवस्थित टाकायचा आहे. इथं बघा तुम्हाला एक सूचना येते, आपण प्रविष्ट केलेला मोबाईल क्रमांक, ईमेल ID कार्यरत आहे का, नसेल तर बदला, कारण आपला लॉगिन ID व पासवर्ड फक्त याच नोंदणीकृत मोबाईल क्रमांकावर आणि ईमेल IDवर पाठवला जाईल. त्यामुळं जो कार्यरत आहे मोबाईल नंबर, ईमेल ID तोच आपल्याला या ठिकाणी नोंदवायचा आहे, नाहीतर नोंदणी करून काही उपयोग होणार नाही. पुन्हा आपल्याला पत्रव्यवहार करून दुरुस्तीसाठी अर्ज करावा लागेल. बदल करता येतो, परंतु आपल्याला पत्रव्यवहार करावा लागेल, ईमेल ID पाठवावा लागतो, ईमेलवरून पत्रव्यवहार करून आपल्याला माहिती करावी लागते. माहिती बरोबर असेल तर सबमिट करा, नाहीतर पुन्हा एकदा काळजीपूर्वक तपासा, कारण आत्ताच माहिती आपण बरोबर भरायची आहे. आपण ह्या माहितीमध्ये दुरुस्ती करू शकतो सबमिट केल्यानंतर सुद्धा. त्यासाठी आपल्याला जे आपण थोड्या वेळापूर्वी जे माहिती प्रपत्राची PDF पाहिले, त्या PDFमध्ये शेवटच्या ओळीमध्ये एक ईमेल ID दिलेला आहे. त्या ईमेल IDवरती आपण मुख्याध्यापकाच्या सही शिक्क्यासह लेटर पॅडवरती जी दुरुस्ती असेल ती दुरुस्तीचा ईमेल करायचा आहे, आपली दुरुस्ती होऊन जाईल. परंतु आत्ताच आपण काळजीपूर्वक भरून घ्यायचं आहे, त्यामुळे नंतर दुरुस्तीची काही गरज भासणार नाही. आता <clears throat> माहिती बरोबर असेल तर सबमिट या बटनावरती क्लिक करायचं आहे. आता या ठिकाणी बघा टेलिफोन क्रमांक 11 डिजिट मागतं, मग 11 वेळा 0 टाका. मी थोड्या वेळापूर्वी 4 0 टाकले होते, 11 वेळा 0 टाका म्हणजे आपल्याला पुढे जाता येईल. ही अडचण आता सर्वांनाच येणार आहे, कारण बहुतांश शाळेमध्ये फोन नाहीत. सबमिट बटनावरती आपण क्लिक करायचं आहे. भरलेली माहिती बरोबर असल्यास येस बटनावर क्लिक करा. येस बटनावर क्लिक केल्यानंतर भरलेल्या माहितीत कुठलाही बदल करता येणार नाही. बदल करत असेल तर नोवर क्लिक करा आणि नसेल माहिती योग्य असेल तर येसवर क्लिक करून आपण पुढे जायचं आहे.
आता आपल्याला काय करायचं आहे, या ठिकाणी 200 रुपये आपलं शाळा संलग्नता शुल्क जे आहे ते भरायचं आहे ऑनलाईन पद्धतीनं. आता समजा तुम्ही इथं पेमेंट करत असताना पेमेंट जर तुमच्या बँकेतून रक्कम कपात झाली असेल आणि पेमेंट स्थिती पेंडिंग दर्शवत असेल तर कृपया पुढील 72 तासासाठी म्हणजे 3 दिवस पेमेंट करायचं नाही. ट्रान्झॅक्शन हिस्ट्री तपासा आणि या कालावधीत स्टेटस अद्ययावत न झाल्यास कृपया आम्हाला दिलेल्या या ईमेलवरती ईमेल करा. तुमच्या सहकार्याबद्दल धन्यवाद. आपण शेवटच्या दिवसाची वाट पाहायची नाही, अगोदरच आपण करायचं. समजा पेमेंटला अडचण झाली तर आपण 3 दिवस नंतर थांबू शकत नाही, त्यामुळे आपण आजच नोंदणीची ही प्रक्रिया पूर्ण करून घ्यायची आहे. कंप्लीट your payment या टॅबवर क्लिक केल्यावर तुम्हाला पेमेंट मेथड्स या 5 प्रकारच्या आहेत. क्रेडिट कार्ड आहे, नेट बँकिंग आहे, UPI आहे, वॉलेट आहे, UPI QR कोडचा आहे. आपण कुठल्याही टॅबवरून करू शकता. आता मी QR कोडचा वापर करून मी फोनपेवरून किंवा गुगल पेवरून स्कॅन करून या ठिकाणी मी पेमेंट करत आहे. आता या ठिकाणी जे शाळा संलग्नता शुल्क आहे ते 200 रुपये ते मी फोनपेवरून हा QR code scan करून, ज्याप्रमाणे आपण दुकानामध्ये स्कॅन करू त्याप्रमाणे हा QR code scan करायचा आहे आणि 200 रुपये पेमेंट केल्यानंतर मला माझ्या मोबाईलला ईमेल ID आणि पासवर्ड प्राप्त झालेला आहे. अगदी दुसऱ्या सेकंदाला माझ्या मोबाईलला युजर ID आणि पासवर्ड आलेला आहे. आता तो युजर ID आणि पासवर्ड या ठिकाणी आपण नोंदवायचा आहे आणि शाळा लॉगिन करायचे आहे. आपलं शाळा लॉगिन केल्यानंतर अजून प्रोसेस बाकी आहे. लॉगिन करण्यापूर्वी आपण काय करायचं आहे, मुख्याध्यापकांचा फोटो एका पांढऱ्या कागदावरती चिकटून त्याखाली काळ्या रंगाच्या पेनने आपण काळ्या शाईच्या पेनने त्याखाली सही करायची आहे आणि त्याचा फोटो काढून PNG स्वरूपात किंवा JPG स्वरूपात 100 KB पेक्षा लहान साईज असेल असा फोटो आपण काढून आपल्या फाईलमध्ये ठेवायचा आहे. आपल्याला या ठिकाणी तो फोटो अपलोड करायचा आहे. हे लॉगिन केवळ चौथी आणि सातवी परीक्षेसाठी आहे. या लॉगिनला पाचवीचे आणि आठवीचे फॉर्म भरण्यात येऊ नयेत आणि भरता येणारही नाहीत. चौथी आणि सातवी करताच हा टॅब आहे. विद्यार्थी नोंदणीबाबत इयत्ता चौथी विद्यार्थी नोंदणी करणे व ऑनलाईन शुल्क भरणे, इयत्ता सातवी नोंदणी करणे व ऑनलाईन शुल्क भरले या संदर्भात इथं माहिती पत्रक आहे. तुम्ही टॅब त्याच्यावर क्लिक करून ते माहितीपत्रक वाचू शकता. आता वरील सर्व सूचनांचे मी वाचन केलं आहे आणि विद्यार्थ्याचे आवेदनपत्र भरू इच्छितोय तर आपण तिथं सहमतीदर्शक एक टीक आहे ती करायची आहे आणि कंटिन्यू बटनावरती क्लिक करायचं आहे. आता आपल्याला या ठिकाणी पुन्हा एकदा एक शाळा माहिती प्रपत्र आहे ज्यामध्ये आपल्याला मुख्याध्यापकाचा फोटो आणि सही अपलोड करायची आहे.
आता या ठिकाणी आपल्याला अजून एक नवीन टॅब आला आहे, तो म्हणजे पर्यायी संपर्क क्रमांक. जर समजा तुमच्या वरच्या मोबाईलला काही अडचण आली तर आपल्याला दुसरा एक अल्टरनेटिव्ह मोबाईल नंबर असावा, म्हणून त्या ठिकाणी आपण दुसरा आपल्याकडला किंवा आपल्या शाळेतल्या दुसऱ्या स्टाफ मेंबरचा तिथं मोबाईल नंबर नोंदवायचा आहे, जेणेकरून तुम्हाला भविष्यात तुमच्या मोबाईलला अडचण आली तर त्या मोबाईलवर संपर्क साधू शकता. या ठिकाणी तुम्ही तुमचा जो अल्टरनेटिव्ह किंवा पर्यायी संपर्क क्रमांक आहे तो नोंदवायचा आहे. आता खाली आहे बघा, मुख्याध्यापकांचा किंवा प्राचार्यचा फोटो स्वाक्षरी अपलोड करावा 100 KB पर्यंत JPG व PNG. या ठिकाणी PDF upload करायची नाही, फोटो अपलोड करायचा आहे. तर इथं चूज फाईलवरती क्लिक करायचं आहे. या ठिकाणी मी फोटो आणि सही काढून फोटो काढून ठेवलेला आहे, तो अपलोड केला. त्यानंतर तुम्हाला या ठिकाणी तो अपलोड झालेला दिसेल. जर अपलोड झाला नसेल तर तुमची एकतर साईज कमी असणार आहे, त्यामुळं तुम्ही साईज योग्य पहा आणि पुन्हा एकदा प्रयत्न करा. भरलेली माहिती बरोबर असल्यास येस बटनावर क्लिक करा, नसेल तर नो बटनावर क्लिक करून तुम्ही ती माहिती पुन्हा एडिट करू शकता. आता स्कूल डिटेल्स अपडेटेड सक्सेसफुली, आत्ता माझी शाळेची नोंदणी पूर्ण झालेली आहे. आता पुढचा महत्त्वाचा एक टप्पा तो म्हणजे कोणता, तर ही माहिती आपण एकदा तपासून पाहायची आहे. जर समजा तुम्हाला यात अजून दुरुस्ती वाटत असेल तर आपण शाळेच्या लेटर पॅडवरती माहिती लिहायची आहे आणि आपल्या शाळा माहिती प्रपत्राची जी PDF आहे दिलेली त्यामध्ये शेवटची सूचना आहे, त्याखाली तो ईमेल ID दिला आहे, त्या ईमेल ID तुम्ही ती दुरुस्ती कळवायची आहे. ती दुरुस्ती तुमची ऑनलाईन झालेली तुम्हाला पाहायला मिळेल. या ठिकाणी आपण हे जे शाळा माहिती प्रपत्र आहे यामध्ये एडिटवर क्लिक करून आपण त्यामध्ये सगळ्या गोष्टी बदल करू शकत नाही, काहीच गोष्टी बदल करू शकतो. तर प्रिंट काढायची, आता ह्या माहितीची आपण प्रिंट काढून हे आपल्या शाळेमध्ये जतन करून ठेवायचे आहे. आपल्याकडे शाळा माहिती भरल्याचा हा पुरावा आपल्या शाळेमध्ये आपण प्रिंट स्वरूपात ठेवायचे आहे आणि आपल्या गुगल ड्राईव्हला सुद्धा PDF स्वरूपात ठेवा. या ठिकाणी आपल्याला आता डाव्या बाजूला इयत्ता चौथी आणि आता सातवीसाठी जे विद्यार्थ्यांचे फॉर्म भरायचे आहेत ते दोन टॅब आहेत. सुरुवातीला वरती आहे रजिस्ट्रेशन, तिथून तुम्ही विद्यार्थ्यांचे फॉर्म भरायचे आहेत आणि खाली आहे फी पेमेंट, आपण तिथून फी भरायची आहे. तर सातवीसाठी आहे खाली. आता रजिस्ट्रेशनवर आपण क्लिक केल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला आपणास इयत्ता चौथी शिष्यवृत्ती परीक्षेकरिता आवेदनपत्र भरायचे असल्यास येस या बटनावर क्लिक करावे, अन्यथा नो या बटनावर क्लिक करावे. आता आपल्याला फॉर्म भरायचे आहेत, येस का बटनावर क्लिक करायचं आणि या ठिकाणी आपण फॉर्म भरायचे आहेत. आता आपण फक्त सुरुवातीला शाळा नोंदणीची प्रक्रिया पूर्ण करून घ्या. विद्यार्थ्याचा फॉर्म कसा भरायचा या संदर्भातचा व्हिडिओ मी 2 दिवसामध्ये अपलोड करतोय. अगोदर तुम्ही ह्या 2 दिवसामध्ये आपल्या शाळेची नोंदणी पूर्ण करून घ्या. तर अशा प्रकारे आपण आजच्या व्हिडिओमध्ये इयत्ता चौथी जी नव्याने नोंदणी सुरू झालेली आहे ती कशी करायची या संदर्भात आपण सविस्तर माहिती पाहिलेली आहे.
आजचा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, आपल्या सर्व शाळांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.